नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. उत्तर भारतातील शेतकऱ्यांनी यंदा कापसाकडे पाठ फिरवल्याचं समोर येत आहे. उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या तीनही राज्यांमधील कापूस लागवड जवळपास पूर्ण झाली आहे. पण या तीनही राज्यांमधील शेतकऱ्यांनी कापूस लागवड यंदा गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये जवळपास 20% कमी केल्याचं दिसून येत आहे. मग उत्तर भारतासारख्या ठिकाणी की जिथं कापसासाठी पोषक वातावरण आहे, नेमकं याच भागातील शेतकऱ्यांनी यंदा कापसाकडे पाठ काय फिरवली? उत्तर भारतात कापूस लागवडीत घट झाल्याचा एकूणच परिणाम देशातील कापूस उत्पादनावर आणि लागवडीवर कसा होऊ शकतो याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आपण सुरुवात करूयात की उत्तर भारतातील शेतकऱ्यांनी यंदा कापसाकडे पाठ का फिरवली, तर त्यासाठी प्रामुख्यानं तीन कारण आहेत. त्यापैकी पहिलं कारण आहे ते म्हणजे गुलाबी बोंडअळीचं. आता उत्तर भारतामध्ये कापसासाठी पोषक वातावरण आहे, तिथं सिंचनाची सुविधा देखील चांगली आहे. आता सिंचनाची सुविधा चांगली असल्यामुळं साहजिकच इथे उत्पादकता देखील चांगली मिळत असते. परंतु गेल्या काही वर्षांपासून कापसावर बोंडअळीचा प्रकोप जास्त वाढतोय. बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढत असल्यामुळं एकतर कापसाचं उत्पादन घटतंय आणि दुसरीकडं कापसाची उत्पादकता देखील कमी होते. यामुळं शेतकऱ्यांचं उत्पादन कमी होऊन दुसरीकडे खर्च वाढतोय. शेतकऱ्यांनी असं सांगितलं की कापसाचा उत्पादन खर्च मागच्या काही वर्षांपासून जवळपास 20% वाढलेला आहे. इकडे उत्पादन खर्च वाढतोय पण दुसरीकडं उत्पादन देखील कमी येतंय, त्यामुळं कापूस पीक आतबट्ट्याचं ठरतंय आणि याचाच परिणाम आता कापूस लागवडीवर दिसून येतोय. कापूस लागवड कमी होण्यामागं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे बाजारभावाचं. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढत असताना दुसरीकडे मात्र सलग दुसऱ्या वर्षी शेतकऱ्यांना अपेक्षेपेक्षा खूपच कमी भाव मिळतोय. बाजारभाव शेतकऱ्यांना अपेक्षेप्रमाणे मिळत नसल्यानं उत्पादन खर्च देखील भरून निघत नाही असं काही शेतकरी सांगतायत. बाजारभाव कमी मिळत असल्यामुळं शेतकरी देखील लागवड कमी करतायत असं काही शेतकऱ्यांनी सांगितलंय. तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे इतर पिकांमधून मिळणारा परतावा. आता कापूस पिकाचा उत्पादन खर्च वाढला, परंतु गेल्या 2-3 वर्षांपासून कापसाला कमी भाव मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना कापसामधून मिळणारं उत्पन्न हे कमी आहे. पण त्या तुलनेमध्ये इतर पिकांमधून मिळणारा परतावा कापसाच्या तुलनेमध्ये चांगला आहे. त्यामुळे शेतकरी कापसाऐवजी भात, मका आणि कडधान्य पिकांना प्राधान्य देत असल्याचं येथील शेतकऱ्यांनी सांगितलंय. या 2-3 कारणांमुळे उत्तर भारतामध्ये शेतकऱ्यांनी यंदा कापूस लागवड कमी केल्याचं दिसून येत आहे. कापसाऐवजी शेतकरी भात, त्यानंतर कडधान्य आणि मका या पिकांना प्राधान्य देत असल्याचं येथील शेतकरी आणि अभ्यासक सांगतायत. आता उत्तर भारतामध्ये आपल्या आधी लागवड होत असते. उत्तर भारतातील लागवड हे प्रामुख्याने सिंचनावर होत असते. उत्तर भारतातील छोट्या मोठ्या धरणांमधून शेतकऱ्यांना कापूस लागवडीसाठी पाणी मिळत असते. यंदा शेतकऱ्यांना वेळेवर पाणी मिळतंय, त्यामुळे शेतकरी लागवड देखील वेळेवर करतायत. उत्तर भारतामध्ये म्हणजेच पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या तीनही राज्यांमध्ये जवळपास एप्रिलच्या मध्यानंतर लागवडीला सुरुवात होते आणि आपली लागवड सुरू होण्याच्या आधीच उत्तर भारतातील लागवड संपलेली असते. आता लागवड आधी होत असल्यामुळं साहजिकच येथील कापूस देखील लवकर बाजारात येत असतो. आता यंदाही वेळेवर पाणी मिळालं, त्यामुळे लागवड वेळेवर झालेल्या आहेत. उत्तर भारताचा जर आपण विचार केला तर उत्तर भारतामध्ये कापसाखाली क्षेत्र हे चालू हंगामामध्ये म्हणजेच मागच्या खरीपामध्ये झालं होतं 16 लाख हेक्टरचं.
परंतु यंदा कापूस लागवड कमी होत असल्यामुळे, म्हणजे शेतकरी कापसाकडे पाठ फिरवत असल्यामुळं लागवड क्षेत्रामध्ये 3 ते 3.5 लाख हेक्टरने घट येण्याची शक्यता आहे. म्हणजेच उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या तीनही राज्यांत मिळून 3 ते 3.5 लाख हेक्टरने कापूस लागवड कमी होण्याची दाट शक्यता आहे. आता लागवड कमी होत असल्यामुळं साहजिकच उत्पादन देखील कमी होण्याचा अंदाज आतापासूनच व्यक्त केला जातोय. आता उत्पादनाचा निश्चित आकडा आपल्याला नेमकं पाऊसमान कसं राहतं, बोंडअळीचा प्रकोप कसा राहतो, म्हणजे बोंडअळीची एक तीव्रता कशी राहते यावरून उत्पादन ठरेल. परंतु आता ताज्या अंदाजानुसार म्हणजेच आतापासूनच काही अभ्यासक असं सांगतायत की उत्तर भारतातील उत्पादन यंदा घटणार आहे. चालू हंगामात उत्तर भारतात म्हणजेच पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या तीनही राज्यांत मिळून 46 लाख गाठी कापूस उत्पादन झालं होतं. त्यात नव्या हंगामामध्ये म्हणजे 2024-25च्या हंगामामध्ये 5 लाख गाठींची घट येण्याची शक्यता आहे. म्हणजेच चालू हंगामाच्या तुलनेत नवीन हंगामामध्ये उत्तर भारतातील कापूस उत्पादन 5 ते 5.5 लाख गाठ्यांनी कमी होण्याची शक्यता आहे. आता उत्तर भारतातील शेतकरी कापसाकडे पाठ फिरवत आहेत, परंतु देशातील एकूण लागवड क्षेत्र कमीच राहील हे आपण आत्ता सांगू शकत नाहीये. कारण उत्तर भारतामध्ये देशाच्या एकूण लागवडीच्या तुलनेमध्ये केवळ 16 लाख हेक्टर क्षेत्र कापसाखाली आहे आणि देशातली लागवड ही 120 लाख हेक्टरपेक्षा देखील काही वेळेला जास्त असते. त्यामुळं इतर राज्यांमध्ये कापूस लागवडीचं चित्र काय राहतं यावर एकूण लागवडीचे चित्र अवलंबून असेल. आता उत्तर भारतामध्ये सिंचनाची सुविधा चांगली आहे, त्यामुळं कापूस उत्पादकांकडे इतर पिकांचा पर्याय देखील चांगला आहे. म्हणजेच इतर पिकांची लागवड हे उत्पादक घेऊ शकतात. तशी सुविधा इतर राज्यांमध्ये कमी आहे. म्हणजेच महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, तेलंगणा असेल या राज्यांमध्ये कापूस उत्पादकांकडे खूप कमी पर्याय असतात. त्यामुळं या राज्यामधील शेतकरी नेमकं कापूस पिकाला प्राधान्य देतात की कापसाकडे पाठ फिरवतात यावरून देशातील एकूण लागवड अवलंबून असेल. आता देशामध्ये लागवड ही टप्प्याटप्प्यानं सुरू होते. आता महाराष्ट्रामध्ये देखील 1 जून नंतर लागवडीला परवानगी देण्यात आली, परंतु अनेक भागांमध्ये शेतकरी लागवड सुरू करतायत. इतर राज्यांमध्ये देखील कापूस लागवड सुरू झाली आहे. आता कापूस लागवडीचे चित्र आपल्याला पुढच्या महिन्या 2 महिन्यानंतर स्पष्ट होईल आणि त्यानंतर नेमकं उत्पादन किती होईल ते देखील आपल्याला स्पष्ट होताना दिसून येईल. आपल्या भागामध्ये कापूस लागवडीचं चित्र काय आहे? आपण कापूस लागवड सुरू केली का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून विविध शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.